नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. आज इयत्ता सातवीचा निरोप समारंभाचा कार्यक्रम. आजच्या कार्यक्रमात उपस्थित सर्व मान्यवर शिक्षक, शिक्षिका, शिक्षिकेतर कर्मचारी आणि त्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे असे माझे सर्व विद्यार्थी मित्र हो. खरं तर हा कार्यक्रम निरोप समारंभाचा नसून तुम्हाला पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देणारा दिवस आहे. विद्यार्थ्यांनो, हे स्पर्धेचे युग आहे. तुम्हाला पण माहीत आहे की प्रत्येक क्षेत्रात स्पर्धा चालू आहे. मग या स्पर्धेच्या युगात जिद्द, चिकाटी, मेहनत, प्रामाणिकपणा, संयम हे गुण तुमच्या अंगी असणार हे ज्याला समजणार व तो त्या दिशेने वाटचाल करणार, तो जीवनामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. चांगल्या मित्रांच्या सहवासात राहा. यावर विनोबा भावे यांनी एक खूप चांगलं उदाहरण देऊन हे सांगितलेलं आहे. आकाशातून पडणारा जो पाण्याचा जो थेंब असतो तो तर हातावर पडला तर तो पिण्यायोग्य असतो. तोच पाण्याचा थेंब गरम तव्यावर पडला तर तो नाहीसा होतो, त्याचे अस्तित्व नाहीसे होते. कमलाच्या पानावर पडला तर तो मोत्यासारखा चमकतो. कुणी शिंपल्यात पडला तर त्याचा मोतीच होतो. पाण्याचा थेंब तोच, पण त्याचा संपर्क कोणाशी आला, तो कोणाच्या सहवासात गेला, याच्यावर त्याचे अस्तित्व आणि पत अवलंबून असतो. आयुष्यात कितीही मोठे व्हाल तरीही आपले आई वडील, गुरुजनांना कधीही विसरू नका. गुरुजनांना कधीही विसरू नका. आपल्या वागण्यातून आणि आपल्या बोलण्यातून आई वडील दुखावणार नाही याची काळजी घ्या. वाईट विचारांपासून दूर राहा. 10वी 12वी हे आपल्या जीवनातील टप्पे आहेत, आपले आयुष्य नव्हे. येणाऱ्या परीक्षेला सकारात्मकरित्या सामोरे जा. येणाऱ्या परीक्षेच्या कालावधीसाठी मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देते. तुमच्या पुढच्या वाटचालीस कोटी कोटी शुभेच्छा. जाता जाता एवढेच म्हणेन, भेट आपली शेवटची हसून निरोप देत आहोत. भेट आपली शेवटची हसून निरोप देत आहोत. वरून शांत असलो तरी हृदयातून रडत आहोत. वरून शांत असलो तरी हृदयातून रडत आहोत. जात आहात सोडून आम्हाला, नाही अडविणार आम्ही तुम्हाला. जात आहात सोडून आम्हाला, नाही अडविणार आम्ही तुम्हाला. असाल तिथे सुखात राहा याच आमच्या शुभेच्छा तुम्हाला. असाल तिथे सुखात राहा याच आमच्या शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद.
धन्यवाद. समीक्षानं अतिशय उत्कृष्टपणे, अतिशय छान शैलीमध्ये, ती आहेच चांगली, म्हणजे अभ्यासामध्ये असू दे किंवा भाषण करण्यामध्ये असू दे किंवा नाटकात असू दे, तिची शैली जबरदस्त आहे, उत्कृष्ट आहे आणि खरोखरच ती आपल्या शैलीला शोभेल अशा प्रकारे अतिशय चांगल्या भाषेमध्ये, अतिशय चांगल्या शब्दांमध्ये तिनं आपल्याला निरोप दिलेला आहे. तिलाही धन्यवाद.